लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजलेले असतानाच शिवसेनेचा उमेदवार कोण यासाठी रवी गायकवाड आणि ओमराजे निंबाळकर यांचे समर्थक मातोश्रीवर ठिय्या देऊन आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील सर्व पक्षांनी स्वतःचे पत्ते उघड करण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यातील त्यांची पहिली यादी जाहीर केली आहे. आघाडीनं काही उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी अद्याप युती म्हणजेच भाजप आणि शिवसेनेनं उमेदवारांची घोषणा केलेली नाही. काही मतदारसंघातून नेमकी कोणाला उमेदवारी द्यावी यावर अद्याप निर्णय झालेला नाही. युतीतील शिवसेनेकडे असलेल्या उस्मानाबाद मतदारसंघातून विद्यमान खासदार रवी गायकवाड यांना उमेदवारी द्यावी की माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी द्यावी याबाबतचा निर्णय पक्षाने अद्याप घेतलेला नाही. रवी गायकवाड यांच्या उमेदवारीचे घोडे अडले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उस्मानाबादमधून कोणाला उमेदवारी द्यावी याबाबत मातोश्रीवर बैठक सुरू आहे. रवींद्र गायकवाड यांच्या उमेदवारीला not reachable प्रकरणामुळे शिवसेना पदाधिकारी यांचा विरोध आहे. या मतदारसंघातून उमेदवारीसाठी गायकवाड आणि निंबाळकर यांच्यात जोरदार चुरस सुरू आहे. दरम्यान या संदर्भात शुक्रवारी पुन्हा एकदा मातोश्रीवर बैठक सुरू आहे. विशेष म्हणजे गायकवाड यांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी उस्मानाबादमधील शिवसेनेचे पदाधिकारी मुंबईमध्ये तळ ठोकून बसले आहेत.